नमस्ते, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज आपण बनवली आहे भरल्या वांग्याची भाजी, मस्तपैकी असं बघा तोंडाला पाणी सुटेल अशी. तर चला मग वळूया रेसिपीकडे. बघा मी याच्यासाठी काय काय केलं आहे. बघा मी इथे तिथे आपलं एक कांदा खोबरं घेतलं आहे, बारीक करून कापून घेतलं आहे आणि त्याला आता थोड्याशा तेलामध्ये भाजून घेतलं आहे. खोबऱ्याला भाजून घेतलं आहे. खोबरं जरा लालसर झालं की काढून घ्यायचं. मस्तपैकी अशी भरल्या वांग्याची भाजी एकदम मस्त. आता नवरात्री चालू आहे तर काय मग मस्तपैकी खायची आपली छान. आणि त्याच्यानंतर कांदा आपला हे करून घ्यायचा. बघा मी कांदा आपला हे करून घेतला, त्याला छान लालसर होऊ द्या कांद्याला. कांदा लालसर झाला की काढून घ्या आणि मिक्सरला आधी खोबरं बारीक करा, म्हणजे मिक्स त्याचे काप राहू नको म्हणून खोबरं आधी काढून घ्या. नंतर त्याच्यामध्येच कांदा टाका आणि मग छानपैकी असं वाटण बनवून घ्या. आणि बघा वांगी इकडे मी कट करून पाण्यात टाकून ठेवलेले. त्याच्यामध्ये आता आपण त्याच्यात वांग्यामध्ये मसाला भरायचा तो तयार करू. त्याच्यासाठी मी कांद्या खोबऱ्याचा पेस्ट घेतला, मिरची, हळद, मसाला आणि धनिया पावडर आणि आपलं थोडंसं मिरची पावडर. हे छान असं मिक्स करून घ्या. याच्यात थोडंसं गार्लिक पेस्ट पण टाका. याला छान असं मिक्स करून घ्या गार्लिक पेस्ट टाकून मस्त. आणि आपण जे वांगे कट करून घेतलेत मस्त छोटे छोटे वांगे घ्या, एकदम कोवळे कोवळे, आणि त्याला कट करून घ्या. आणि आतमध्ये कसं काय आहे कीटक वगैरे ते बघण्यासाठी त्याला आपण छान कट करून बघून घेतले आणि त्याला पाण्यात ठेवलेले, काळे नको पडायला म्हणून. आणि बघा असे कट करून त्याच्यामध्ये असं हे वाटण भरून द्या मस्त मसाला. खूप छान अशी टेस्टी भाजी लागतं. एक चपाती खाणेवाले पण दोन खातील, खूपच सुंदर लागते याची भाजी. मस्तपैकी हे भरून आपल्या सगळ्या वांग्यामध्ये असं भरून घ्या आणि याला तेलामध्ये आधीच हे करून घ्या. हे बघा थोडंसं तेल टाका, जास्त नको, थोडंसं तेल टाका आणि ते वांग्याला तेलामध्ये होऊ द्या छान मस्त. बघा असे मस्त मी वांगे टाकले.
याला आता थोडा वेळ झाकून ठेवूया, म्हणजे हे छान असे होऊन जातील. आणि आपलं वाटण बिटण आता रेडी आहेत. आणि टमाटर, एका टमाटरची ग्रेव्ही करून घ्या, म्हणजे जो रस्सा आहे तो गाढा होईल छान. हे बघा, असं मी एक टमाटर घेतलं, त्याचं हे करून घेतलं. तोपर्यंत आपल्या इकडं वांगे पण होऊन जाईल. बघा छान असे मस्त. तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करा ही रेसिपी घरी, खूप छान अशी भाजी लागते याची. आणि व्हिडिओला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करा. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप नका करू. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. बघा तोपर्यंत आपले वांगे पण इकडं झालेत रेडी. आणि आता त्याच ते ते तेल आहेच, त्याच्यामध्ये परत थोडंसं तेल टाकूया. बघा कसा वांगे झाले ते. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं की ते तेल तापलं आपलं की मोहरी टाकूया आधी. मोहरी टाकल्यानंतर जिरं टाकूया. मोहरी आपली तडतड झाली का त्यात जिरं टाकू मस्त. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये गार्लिक पेस्ट टाकलाय, थोडा जास्तच टाका, म्हणजे मसाल्याची भाजी म्हटलं की मसाला जास्तच पाहिजे थोडासा. तर बघा इकडे आपण गार्लिक पेस्ट टाकला, त्याला छान होऊ द्या. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण ते झाला छान असा तेलामध्ये की मिरची पावडर टाकू. लाल मिरची पावडर टाकलंय. नंतर हळद, धनिया पावडर टाका, जास्तच टाका धनिया पावडर, सगळं असं म्हणजे थोडंसं मसाल्याचं. हळद टाका आपल्या ह्याच्याने, हे मसाले टाका, मसाला पण जास्तच टाका, म्हणजे तेव्हाच त्याला अशी हेवी भाजी भाजीला टेस्ट यावी म्हणून. आणि छान असं आता तेलात चांगलं तेलामध्ये होऊ द्या मिरची सगळं ते. त्याच्यानंतर आपण जो कांदा खोबऱ्याचं पेस्ट करून ठेवला होता त्याच्यामध्ये तो टाका. बघा छान असा तो, त्याला पण छान असं तेलामध्ये होऊ द्या, तेल सुटतपर्यंत त्या वाटणला. त्याला तेल सुटलं, त्याला छानपैकी असं हे करून घ्या. बघा कशी चमचमीत अशी ग्रेव्ही दिसत आहे ते, चमचम करते बघा कशी मस्त. खायला पण खूप सुंदर लागते, टेस्टी लागते भाजी. नवरात्री आता चालू आहे तर मस्तपैकी बनवा तुम्ही पण घरी. आणि तुम्हाला माझी व्हिडिओ कशी वाटते मला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी मी अशीच नवनवीन एकदम आपली गावठी टाईप रेसिपी आणेल, आणण्याचा प्रयत्न करते. त्याच्यामुळे तुम्ही एकदम साधी आणि सरळ रेसिपी आपली सोपी तर व्हिडिओ बघा तुम्ही आणि सपोर्ट करा. बघा इकडे मीठ राहिलेलं टाकायचं, मीठ टाकलेलं आणि त्याच्यानंतर ते झालं का त्याच्यामध्ये आपली टमाटरची ग्रेव्ही टाकून द्या. बघा तेल बघा कसं सुटलं आहे त्याला ग्रेव्हीला, छान असं होऊ द्या. आणि ते वांगे आपले तेलात आधीच झाले होते, ते परत त्याला वाटणामध्ये पण छान मस्त त्या मसाल्यामध्ये परत होऊ द्या. म्हणजे भाजीला कशी एकदमच भारी टेस्ट लागते. आणि घाईची पण भाजी असली तरीही बनते, कारण वांगे आधीच आपण फ्राय केले असते तेलामध्ये, त्याच्यामुळे शिजायला याला टाईम नाही लागत. तर त्याच्यामध्ये आपल्या याच्यानुसार हे बघा आता छान मी तेलात होऊ दिली आणि त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं. बघा कशी मस्त भाजी दिसते. आणि भाजी झाली आपली रेडी आहे. आता कोथिंबीर टाका. बाय.